मराठा आंदोलनाचे नेते manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा मुंबईत तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. आता विजयाचा गुलालच घेऊन मुंबईतून बाहेर यायचंय. मुंबईत बारा तेरा दिवस राहण्याची सोय करून या. मुंबईत जर एखाद्याला काठी लागली किंवा गाडीला काही झालं तर महाराष्ट्रातला आमदाराचा कार्यक्रम करणार, असं म्हणत जरांगे पाटलांनी मराठा बांधवांना मुंबईची तयारी करण्याचं आवाहन केलंय. मराठा आरक्षण व एकोणतीस ऑगस्टला मुंबईत जाण्याच्या तयारीसाठी मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी अंबड तालुक्यातल्या महाकाळा इथे गोदाकाठच्या एकशे तेवीस गावातल्या मराठा बांधवांची बैठक घेतली. यावेळी मराठा समाजाला मुंबईला जाण्याची तयारी आजपासूनच करा असं आवाहन त्यांनी केलं. devendra fadnavis हे छगन भुजबळांच्या आड ओबीसी मराठा वाद लावून देण्याचं काम करतायत असा आरोपही manoj jarange patil यांनी केला.
हे नाशिकचे पालकमंत्रीच काय, devendra fadnavisांनी जर मनात आणलं तर हे राज्याचे तिसरे उपमुख्यमंत्री सुद्धा होतील. म्हणजे सध्या जे दोन आहेत तर हे तिसरे होतील.
ते काय माहिती आहे तुम्हाला, याच्यात चूक आता मराठीची, खरं पाहिलं तर आमदार खासदार मंत्र्याची यांची चूक आहे सगळ्यात जास्त. त्याला जाणून बुजून लादलं जातं हे मराठ्याच्या आमदार मंत्र्याला माहिती माहिती. गिरीश महाजन कोणत्या चालीचा आहे, भुजबळ कोणत्या चालीचा आहे, ह्या फडणवीसनी हे जे कावा म्हणतात का कावा, ह्यो कावा आहे तो. पूर्वी म्हणायचे बघा गावखेड्यांनी देवबाप्पाचा कावा, ह्यो कावा आहे, ह्यो कळू देत नाही. छगन भुजबळ वाटतं मला मोठे पण दिलंय, पण तो हातातून त्याला पाप घडून आणायचं देवेंद्र फडणवीसला. ही एक ओबीसीच्या नेत्याची एक फळी तयार केली आहे फडणवीसनी, आणि ती मराठ्यांच्या विरोधात सोडायची. आता हे मराठ्यांच्या आमदार खासदार मंत्र्यांचे कस काय डोळे उघडत नाहीत, यांना कळत नाही का devendra fadnavis ह्यो जाणून बुजून आपल्या जातीच्या विरोधात आग वकायला लावतो, त्याला आग वकायला लावतो, कळत नाही यांना? हे का शेण खात्यात का सगळे? यांना वाटत नाही का आमच्या बी मराठ्याच्या मंत्र्याला आणि आमदाराला मग आपल्या जातीचं वाटोळ व्हायला लागले? फडणवीस एक दिवस असा माणूस होणार आहे, तुम्ही लक्षात ठेवा, आता असा माणूस होणार आहे की सगळ्यात राजकारणातून कामातून गेलेला माणूस होणार आहे तर devendra fadnavis होणार. कारण कितीही रिवास आले एखादे मंत्री तरी शेवटी त्यांचं नाव राहतं, पण याचं नाव सुद्धा राहणार नाही. इतक्या थर्ड क्लास स्टेजला जाणार आहे एक दिवस. राजकारणातला सगळ्यातला संपलेला माणूस नाव जर कधी काळात निघलं दहा वीस पिढ्यात तर फडणवीसचं निघल. सुधार भाऊ, तुला सुधारायला संधी आणि मोका देतो, सुधार. दंगली घडायचं काम बंद कर, मराठ्याचं आरक्षण दे, असता लय भयानक परिणाम घडून आणणार आहेत.
महाजन जे म्हणाले की भुजबळ तिसरे उपमुख्यमंत्री होतील, तर हा महाजनांचा कावा म्हणायचा का आपण?
devendra fadnavis हे महाजन फाजन हे काय, हे बँडक्या कुंकड वरडत येते या नदीतल्या बँडक्या नाहीत, गटरा गुटरातल्या लोक मुतल्याचं गटर नसतं कधी, त्यातले हे गटरीतले बँडक्या आहेत. या किड्याला काही किंमत नाही त्याच्यापेक्षा. फडणवीस म्हणजे एक असा माणूस आहे की वापर किती करता येईल. तुम्हाला उदाहरण दिलं ना, यांना नका पटू देऊ, पण मी बोललेले एक दिवस पटणार यांना. शिंदे साहेबांना सुद्धा वापरून फेकून देत, अजित पवार सुद्धा तीच गती, आता तीच गती. हे भाजपमधल्या सगळ्या मंत्र्यांचा सुद्धा आमदार सुद्धा फक्त वापर करतो. आणि हे मी बोललेलं त्यांना पटतंय, पण ते सत्य म्हणून सध्या बोलत नसतील. सगळ्यांचे हाल आहेत आणि सगळ्यांचा ह्यो असल्या गोष्टी घडून आणणारा सगळ्यात मोठा दोषी आणि महाशत्रू असेल तर तो devendra fadnavis आहे. एक दिवस हे सगळे मिळून असे मागे लागतील देवेंद्र फडणवीसच्या की त्याला मुतारी एवढं सुद्धा घर राहणार नाही, इतके हाल करणार आहे. ध्यानात ठेवा म्हणा, तुला एक दिवस एवढं फेडावं लागणार आहे देवेंद्र फडणवीसला, सगळ्या पक्षातले आमदार मंत्री खासदार असे मागं लागणार याच्या, कारण यांनी लय जणांचा सूड घेतला आणि आता त्याला शेवट दंगल घडवून सूड घ्यायचा मराठ्याचा. मराठ्याला आरक्षण नाही द्यायचं, पण दंगल त्या भुजबळच्या हाताने त्याला करायची, मोर्चा काढायला लावायचे, कुठं काय बडबड करायला लावायची, काहीतरी करायला लावायचं. एक त्याने एक गट तयार केलाय ओबीसी, आणि तो मराठा आरक्षणाला विरोध करायला लावणार आहे. पण भुजबळने जर त्याच्या सांगण्याने विरोध केला तर मराठ्याच्या सगळ्या पक्षातल्या आमदार मंत्र्यांनी त्याच्यावर तुटून पडलं पाहिजे, नसता मराठे तुम्हाला गावात फिरून नाही जाणार.
devendra fadnavis व छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला तर यांना रस्त्यावर फिरू देणार नाही. फडणवीस तुम्हाला शेवटचा मौका देतोय, सुधरा, असंही मनोज जरांगे पाटील म्हणालेत. तुम्ही मराठा आरक्षणाबद्दल वाईट पावलं उचलत आहात. आता मराठे शांत बसणार नाही. दंगली घडवण्याचं तुमच्या डोक्यातून काढून टाका. devendra fadnavis हे गुप्तपणे डाव टाकत आहेत असं मला मंत्री अधिकारी सांगतात, असा आरोपही जरांगे पाटलांनी केलाय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? मनोज जरांगे पाटलांच्या आरोपात तथ्य आहे असं तुम्हाला वाटतं का? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा lokmat. धन्यवाद.